ऐन सणाच्या दिवशी बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. राज्य शासन युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यानं आत्महत्या केलेली आहे. शेतीसाठी पाणी मिळत नसल्यामुळं जीवन संपवलं. खडकपूर्णा जलाशयामधून शेतीसाठी पाण्याची मागणी आहे. युवा शेतकरी कैलास नागरे यांच्या आत्महत्येमुळे हळहळ व्यक्त केली जाते. शेकडो शेतकरी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ इथले प्रगतिशील आणि राज्य पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी कैलास अर्जुन नागरे यांनी ऐन सणाच्या दिवशी आत्महत्या केल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. आत्महत्येच्या पूर्वी त्यांनी तीन पानांची सुसाईड नोटही लिहून ठेवली आहे. कैलास नागरे या युवा शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून देऊळगाव राजा परिसरातील शेतकऱ्यांना खडकपूर्णा जलाशयातनं पाणी मिळावं यासाठी लढा सुरू केलेला होता. गेल्या डिसेंबर महिन्यात त्यांनी दहा दिवस अन्नत्याग आंदोलन देखील केलं होतं. मात्र परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्यानं मी आत्महत्या करत असल्याचं त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे. कैलास नागरे हे या परिसरातले शेतकऱ्यांचे आवडते युवा शेतकरी असल्यानं जोपर्यंत पालकमंत्री किंवा जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन दिवंगत कैलास नागरे यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पोलिसांना नेऊ देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे या ठिकाणी तणाव निर्माण झाला आहे.
बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही सगळ्यांच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. एक शेतकरी जो त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो, आदर्श शेतकरी म्हणून तो गणला जातो, त्याला पुरस्कार प्राप्त होतो, परंतु निसर्गाच्या कोपामुळं किंवा पाणी न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करावं लागते, हे दुर्दैव आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निसर्गावर जरी आपण अवलंबून असलो तरी शासनाला द्यावी लागतात.
कोणालाही सरकारला सोयर सुतक नाही, हा मी म्हणत नाही, ते सरकारी अधिकृत Website वरून आलेले आकडे आहेत. सत्तावीसशे शेतकरी राज्यामध्ये आत्महत्या करतात, हे राज्याला भूषणावं आहे का? आणि ज्या शेतकऱ्यांचा सन्मान तुम्ही करताय, तरुण शेतकरी म्हणून त्याला पुरस्कार देते राज्य सरकार, त्याला गौरवताय आणि तो पाण्यासाठी चकरा मारून मारून आपली जीवनयात्रा संपवतो, म्हणजेच तुमच्या त्या पुरस्काराला काय अर्थ राहिला?